yawal तालुक्यातील चिंचोली या गावाजवळ आळगाव फाट्यावर असलेल्या हॉटेल रायबाच्या बाहेर 40 वर्षीय हॉटेल मालकाकडे बियर मागितली, मात्र बियर नाही, हॉटेल बंद झाले अशा बोलल्याच्या रागातून हॉटेल मालकावर एकाने गोळ्या झाडल्या होत्या. ही घटना गुरुवार दिनांक 10 july रोजी रात्री घडली होती. घटनास्थळी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी पथकासह भेट देऊन पाहणी केली होती. तर या घटनेप्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 11 july रोजी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनास्थळाच्या जवळपासच्या परिसरात CCTV फुटेजची पाहणी DySP Annasaheb Gholap, police निरीक्षक रंगनाथ धारबळेसह पथकाने केली. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता kingaonसह धानोरा व आदी भागात पोलिसांच्या पथकाने CCTV तपासणी केली. चिंचोली तालुका yawal या गावाच्या जवळ सार्वजनिक विद्यालयाच्या समोर आळगाव फाटा आहे. या फाट्यावर हॉटेल रायबा आहे. या हॉटेल रायबाचे संचालक प्रमोद श्रीराम बाविस्कर, राहणार पुनगाव, तालुका चोपडा, वय 40 वर्ष व त्यांचे मित्र रतन रमेश वानखेडे, वय 42, राहणार kingaon खुर्द हे कार क्रमांक MH 19 CF 3353मध्ये बसले होते. गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास ते हॉटेलमधून kingaonकडे जाण्यासाठी निघाले असता तेथे एक दुचाकीवर दोन तरुण आले. त्यातील एक तरुण हा कारजवळ आला आणि त्याने हॉटेल मालक प्रमोद यांना सांगितले की बियर मिळेल काय, मात्र हॉटेल बंद झाले आहे, तुम्हाला आता इथे बियर मिळणार नाही असे त्यांनी सांगितले. दरम्यान बियर मिळणार नाही असे बोलल्याच्या रागातून प्रमोद बाविस्कर यांच्यावर सदर अज्ञात तरुणाने गोळीबार केला. दोन गोळ्या त्याने झाडल्या, यात एक गोळी छातीत आणि दुसरी खांद्यावर लागली आणि ते तेथून दुचाकीद्वारे kingaonच्या दिशेने फरार झाले. घडलेली घटना रतन रमेश वानखेडे यांनी प्रमोद बाविस्कर यांच्या भाच्याला सांगितली व तातडीने ते घटनास्थळी दाखल होऊन त्यांना उपचाराकरिता जळगाव शहरातील आरोशी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DySP Annasaheb Gholap, police निरीक्षक रंगनाथ धारबळे हे पथकासह घटनास्थळावर आले, पंचनामा केला आणि DySP Annasaheb Gholap, police निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी kingaon तसेच धानोरा व या मार्गावरील विविध ठिकाणच्या CCTV फुटेजची पाहणी केली, तपासणी केली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रतन वानखेडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात तरुणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, पोलीस उपनिरीक्षक MJ Shaikh, हवालदार वासुदेव मराठे, संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशीसह आदी करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
कोण आहे भाऊ?
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.